नमस्कार, पाहूया कांद्याचे भाव अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, पिंपळगाव, कोल्हापूर, गुलटेकडी. आज कांदा बाजार भाव कसा व काय स्थिती आहे हे संपूर्ण सांगणार आहे मी तुम्हाला, जेणेकरता आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजार समिती मुंबई 10,148 क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. एक अर्ध बक्कल 800, कमाल दर 1300 व सर्वसाधारण 1050 असं विकलेलं आहे मित्रांनो. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक 4389 क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. एक अर्ध बक्कल 400, कमाल दर 1200, सर्वसाधारण 800 असं विकलेलं आहे मित्रांनो. बाजार समिती कोल्हापूर आवक 3068 क्विंटलची आलती मित्रांनो आपल्याकडे. एक अर्ध बक्कल 400, कमाल दर म्हणजे कमीत कमी दर 1800 असं विकले आहे व सर्वसाधारण 900 असं विकले आहे. जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाजार समिती अहिल्यानगर लाल आहे मित्रांनो कांदा. 107 क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर म्हणजेच एक अर्ध बक्कल 200, कमाल दर 1000, सर्वसाधारण 700 असं विकलेलं आहे. बाजार समिती सोलापूर आवक 15,065 क्विंटल आलता मित्रांनो आपल्याकडे. किमान दर 100, कमाल दर 2200, सर्वसाधारण 1100. बाजार समिती पिंपळगाव बसवंत आवक 11,700 क्विंटल आलती मित्रांनो आपल्याकडे. किमान दर 400 म्हणजेच एक अर्ध बक्कल, कमाल दर 1781, सर्वसाधारण 1200.